श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाच्या व्हाईस चेअरमनपदी रमेश श्रीहरी विडप यांची निवड करण्यात आली.
श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाच्या व्हाईस चेअरमनपदी रमेश श्रीहरी विडप यांची निवड सहकारी संस्थांचे सहाय्यक निबंधक उमेश पवार यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली. या निवडीबद्दल रुग्णालयाचे प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली, चेअरमन डॉक्टर विजयकुमार अरकाल आणि सर्व संचालक मंडळाचे रमेश विडप यांनी आभार मानले. रुग्णालयाचे चेअरमन डॉक्टर विजयकुमार अरकाल, माजी व्हाईस चेअरमन श्रीनिवास कमटम यांनी व्हाईस चेअरमनपदी रमेश विडप यांची निवड झाल्याबद्दल शुभेच्छा देऊन अभिनंदनपर भाषण केलं. तसंच सहाय्यक निबंधक उमेश पवार यांचे आभार मानले. या प्रसंगी रुग्णालयाचे डॉक्टर माणिक गुर्रम, विनायक कोंड्याल, अशोक आडम, मनोहर अन्नलदास, पार्वतय्या श्रीराम, राजेशम येमूल, इरेशम कोम्पेल्ली, सुरेश फलमारी, सुधाकर गुंडेली, आनंद चंदनशिवे, श्रीधर बोल्ली, माधवी चिट्ट्याल तसंच प्रशासकीय अधिकारी स्वामी आकेन यांची उपस्थिती होती.